प्रेम आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून संपर्क कृष्णात कोळी सर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी आपण पाहत आहात इशारा जनसुराज्याचा जागे झाले प्रशासन अभ्यासू नेतृत्वाचे प्रत्यक्ष परिणाम बसवराज पाटील यांच्या इशाऱ्यानंतर एका दिवसात रस्ता दुरुस्तीला सुरुवात काल दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी डफळापूर ते एकोंडी रस्त्याची अत्यंत दयनीय व धोकादायक अवस्था लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाला तातडीने दुरुस्तीचे आदेश देण्याची मागणी केली होती जर एका दिवसात रस्त्याचे काम सुरू झाले नाही तर तीव्र आंदोलन केले जाईल असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला होता आज चोवीस जुलै रोजी सकाळपासूनच संबंधित विभागाने यंत्रणा सक्रिय करत दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू केले आहे जनसुराज्याचे नेते बसवराज पाटील यांच्यासारख्या ठाम व अभ्यासू नेतृत्वामुळे जनतेतून समाधान व्यक्त होत आहे यावेळी बसवराज पाटील म्हणाले की संघर्ष नसेल तर विकास अशक्य आणि जबाबदारी घेतली की प्रशासनही हलते आम्ही जो उठाव करतो त्या उठावाला जनतेतून थोडा तरी प्रतिसाद मिळाला तरी भविष्यात जत तालुक्याचा कायापालट करू या रस्त्याची अडचण सर्व पत्रकारांनीही उचलून धरल्याबद्दल सर्व पत्रकारांचे व या रस्त्याचे काम ताबडतोब सुरू केल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे पाटील यांनी आभार मानले जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा